आम्ही असं ठरवलं की या बारीनं आपण आमदार बदलूया. हा, आणि अनिल भाऊला पूर्ण ताकदीनं तीन महिनं मी घरी जाणार नाही. ज्या दिवशी अनिल भाऊ आमदार होणार त्या दिवशी मी घरी जाणार, त्या दिवशी मी घरी जाणार. हो, असं मी ठरवलंय.
काय ठरलंय? अनिल भाऊना आमदार करायचं म्हणून ठरवलंय. शंभर टक्के. त्याचं कामच आहे हो तसं. त्या माणसानं कधी कुणाला दुखवलं नाही पहिल्यापासून, कधी कुणाला नाराज केलेलं नाही आणि त्यांच्यावर प्रेम आहे लोकांचं. त्यांचं काम लय मोठं आहे.
प्रत्येक वेळेला निवडून येताना भावनिक बोलायचं आणि कुठेतरी थोडंसं पाणी सोडायचं आणि मी यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणार तरच निवडणूक लढवणार, असं भावनिक बोलून वेगवेगळ्या पद्धतीने बोलून त्यांनी निवडणूक जिंकलेले आहे आतापर्यंत. आणि जसं गावमामा एक असतोय त्या पद्धतीने त्यांचं झालंय. आता सगळ्यांना कळालंय गावमामा काय असतोय ते.
त्या माणसाला या वेळेला आम्ही आमदार करणारच. आम्ही करणार म्हणजे जनता त्याच्या पाठीशी आहे. एकदा दोनदा झालं त्यांनी संयमानं ऐकून घेतलं. आता आम्ही मतदार त्यांना ऐकू देणार नाही, त्यांना आमदार करणारच. त्याला निवडून आणणार. तिकीट मिळू अगर ना मिळू.
हा, अहो, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस किंवा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा माणूस आपला अनिल भाऊ, त्यांना आमदार केलंच पाहिजे ना. प्रत्येक वर्षी ह्यांना संधी का, असं आहे का?
काय ठरवलंय?
आज ठरवून आलोय की अनिल भाऊ देसाई यांना पाठिंबा द्यायचा आहे. आतापर्यंत आमदार करायचा आहे.
आमदारच करायचा आहे.
आतापर्यंत भरपूर अं, जण आले आणि आम्हाला असे म्हणत होते, परंतु आता ह्यावेळेस ठरवलंय अनिल भाऊ देसाई यांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
अनिल भाऊंना आमदार करायचं ठरवले.
काय आमदार करायचं?
पंधरा ते वीस वर्ष माणच्या राजकारणात असणारा माणूस, त्याला एकदा तरी संधी मिळाली पाहिजे अशा माणसांना. यासाठी अनिल भाऊ देसाई यांना आमदार केला उभं राहावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
काय आता माण तालुक्याला परिवर्तनाची गरज आहे, त्यामुळे अनिल भाऊला आमदार करायचं. कसं आहे, आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यात मिसळणारा नेता आहे, त्यामुळं फिक्स आपल्याला आमदार करायचं आहे.
आतापर्यंत कुणाला मत दिलं?
आतापर्यंत बीजेपी वाले होते, त्यांना दिले. पंधरा वर्ष झालं आता तेच चालू आहे, पण आता आम्हाला परिवर्तन हवं आहे. त्यासाठी अनिल भाऊ देसाईंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
पंधरा वर्ष झालं या माण खटावमध्ये काहीच अ, अ, हे केलेलं नाही. अ, आमदारांनी काही सुद्धा कामे केली नाही आणि केलेली कामं ती त्यांचं प्रत्येक कामाचं ते श्रेय घेतात. त्यासाठी आ- या वर्षी अनिल भाऊला आमदार करायचं ठरवलंय जनतेने.
तयारी करते, तिकीट नाही मिळालं?
तिकीट नाही मिळालं तर अपक्ष उभा राहून अनिल भाऊंना आमदार करायचं हे आम्ही ठरवलं.
अनिल भाऊ हे असं एक व्यक्तिमत्व आहे. आज आम्ही पंचवीस वर्ष म्हणजे त्यांच्या कितीतरी लहानपणापासून मी बघणारा कार्यकर्ता आहे त्यांचा. काय तर त्यांनी कधीही कुणाला कसल्याही प्रसंगात मदत केलीच केली, पण दुखवलं नाही कधी. साध्या जरी माणसानं फोन केला, भाऊ कुठे आहे, माझं असंच काम आहे, त्याचं काम झालंच म्हणून समजा, काम करणारच. आणि भाऊनी फोन नाही घेतला समजा, लागला नाही लागला किंवा नाही लागला, त्यांचा तिथं फोन पडला तर ते भाऊ रिटर्न फोन करणार, तुम्हाला विचारणार काय घडलं. अशा पद्धतीचं भाऊचं आज पंचवीस वर्ष या तालुक्यामध्ये कार्य चालू आहे.
आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांची गेले पंधरा ते वीस वर्ष जन ह्याच्यामध्ये सगळा संवाद आहे आणि दुसरी गोष्ट त्यांचा संपर्क आहे. त्यामुळं पाठीमागच भाऊ आमदार झाले असते, पण ते मर्जीनं कुठेतरी दोन पावलं मागं सरून त्या ठिकाणी त्यांनी माघार घेतलेली आहे. पण आता यावेळी कसली बिलकुल माघार घेणार नाहीत. शंभर टक्के निवडणूक लढवणार आहेत आणि जिंकणार सुद्धा आहेत.
सगळ्यांची तयारी असली तरी अं, स्वर्गीय सदाशिव तात्या पोळ यांच्यानंतर राजकारणात संधी मिळण्यासाठी अनिल भाऊ देसाईंचा पहिला नंबर लागतो. अं, बरीच वर्ष पंधरा ते वीस पंचवीस वर्ष भाऊ राजकारणात आहेत. जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी माणसाची कामं केलेली आहेत सगळी. आणि कुकडवाड गट म्हणा, गोंदवले गट आणि माण तालुक्यात पाच गट येतात, त्यापैकी दोन गटात अनिल भाऊ आतापर्यंत जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केले. आणि जनतेची इच्छा आहे, माणसाची इच्छा अशी आहे की जनभावना अशी आहे की अनिल भाऊ अनिल भाऊ देसाई यांनी आमदारकीला विधानसभेला उभं राहावं. आणि बऱ्याच माणसाची अशी अपेक्षा आहे की आता जे नवीन चिन्ह मिळाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद- शरदचंद्र पवार तुतारी या चिन्हावर लढावं अशी जनतेची अपेक्षा आहे.
कशाला आलाय?
अं, अनिल भाऊच्या मेळाव्यासाठी.
काय ठरवलंय?
तुतारी.
बर.
हा, तुतारी मतदान करायचंय.
बर.
हा, अनिल भाऊला निवडून आणायचंय.
नाही तिकीट दिलं तरी त्यांना?
आणायचा निवडून.
होय.
हा, निवडून आणायचाच, कसल्या परिस्थितीत आणायचाच, अपक्षी असला पण आणायचा, केलं पडायचं नाही.
काय तुम- जनता साथ देईल ना देणार?
महाविकास महाविकास आघाडीत उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष अं, उभं राहायला अनिल भाऊ देसाई यांना जनता साथ देईल असं मला वाटतंय. कारण वातावरण बदललंय, वातावरण बदललंय.
वातावरण
मे बी आम्ही बी दहा पंधरा वर्ष राजकारणातच आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा असा अंदाज आलाय.
बर.
मला सुद्धा आमचं गाव मलवडी, आंधळी बसलं मलवडी, आंधळी मलवडी.
आंधळी मलवडी. किती अ, समा- काय किती जण त्यांच्या मागे आहेत?
हा, मलवडीत बऱ्यापैकी समाज स- सगळ्या समाजातील माणसं अनिल भाऊच्या मागे आहेत, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
बर. तिकीट नाही भेटलं?
तिकीट जरी नाही भेटलं तरी जनता त्यांच्या बरोबर आहे, मतदार त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे ती काय विशेष येत नाही.
अनेक जणांनी तयारी केली तरी प्रत्येकाचं जे काही कार्य आहे ते आता जनतेनं संपुष्टात आणलेलं आहे.
भाऊंचं कार्य हे आतापर्यंत भाऊंना कुणी तिकीट दिलं नाही दिलं, का भाऊ उभे राहिले नाही राहिले, मन मिळावपणामुळे ते मागं राहत राहत गेले. आता मागं आम्ही जनता मतदार ठेवत नाही त्यांना.
Anil desai त्यांनाच का तिकीट द्यावं? Anil desai का तिकीट द्यावं?
Anil desai का देऊ? त्यांनी आतापर्यंत कार्य केलंय आणि तसा कार्यकर्ताच नाही दुसरा संयमी, कधी कुणाला दुखवलेलं नाही, काय नाही काय नाही. त्यामुळे त्यांनाच या वेळेला तिकीट मिळावं. परमेश्वराची कृपा आमची असं आहे, परमेश्वराची.
तुतारी चिन्ह शंभर टक्के मिळणार आहे, कारण पवार साहेब ज्या वेळेला उभा राहिले होते माढा मतदारसंघातून त्यावेळेला त्यांनी त्यांचं काम केलं होतं. पाठीमागच्या वेळेला सुद्धा देशमुख साहेबांनी त्यांनी पळून काम केलेलं आहे आणि आता सुद्धा त्यांचा जनसंपर्क एवढा आहे, तो सर्व रिपोर्ट पवार साहेबांकडे गेलेला, त्यामुळे शंभर टक्के तुतारी चिन्ह मिळणारच आहे. आणि त्यांनी मगाशी सांगितले, जरी नाही चिन्ह मिळालं तरी सांगली जिल्ह्यामध्ये जसं अं, विशाल पाटला बाबतीत झालं तशी जनता पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आमदार यावेळेला शंभर टक्के होणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.